तुमच्या चॅनलवर पाहिला, मी बघितलेला नाही, मी ऐकलेला नाही, मी वाचलेला नाही. त्याच्यामुळे तुमच्या चॅनलचा जो सोर्स आहे, सूत्र, त्या सूत्राला पुढच्या वेळेस विचार करून बातमी लावा.
दिवसापूर्वी बातम्या आल्या की त्यांनी राजीनामा दिलाय, नवीन प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे होणार आहेत. तर नेमकं काय आहे, कारण की पक्षामध्येच वेगवेगळ्या पद्धतीची विधानं समोर आलेली पाहायला मिळालेली होती. रोहित पवारांनी म्हटलं की पवार साहेब याबाबतचा निर्णय घेतील, पण जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलं की असा कोणताही निर्णय झालेला नाही. उद्या तुमच्या पक्षाची बैठक होतीये, तर नेमकं काय, खरंच राजीनामा दिलेला आहे का किंवा
राजीनामा मी तुमच्या चॅनलवर पाहिला, मी बघितलेला नाही, मी ऐकलेला नाही, मी वाचलेला नाही. त्याच्यामुळे तुमच्या चॅनलचा जो सोर्स आहे, सूत्र, त्या सूत्राला पुढच्या वेळेस विचार करून बातमी लावा, कारण का सूत्र काय तुमचं डिपेंडेबल नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याच्यामुळे आणि तुमच्या क्रेडिबिलिटीचा प्रश्न आहे, कारण मी तरी कुठलाही राजीनामा ऐकला नाही, वाचला नाही, चर्चाही नाही. आणि पक्षाची मीटिंग उद्या आहे, त्याच्यात तुम्हाला कळेलच. तुम्ही
नाही, याबाबत काही
जयंत पाटलांशी बोलणं
असालच मीटिंगला.
चर्चा होणार आहे
झालं असेल ना तुमचं काही काय?
मी मी जयंत पाटलांशी रोज बोलते, पण याबाबत काय बोलणार?
नाही? याबाबत काही चर्चा
जे घटना आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात झाली नाही त्याच्याबद्दल काय बोलणार?
नाही, बदलणार आहे का प्रदेशाध्यक्ष?
पण शशिकांत शिंदेनी ना माध्यमाशी संवाद साधताना स्वागत केलं होतं की साहेबांनी जर ही जिम्मेदारी दिली.
तो निर्णय अहो, एका राजकीय पक्षात किंवा संघटनेमध्ये जी जबाबदारी पडेल तिथे प्रत्येक कार्यकर्ता काम करायला तयारच असतो. आणि त्यातून आदरणीय जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा शशिकांत शिंदेजी असतील, हे सगळे संघर्षवाले, पूर्ण ताकदीने किती ही आव्हानं आली ना, तर काही लोक असे असतात जे संघर्ष करायला तयार असतात. त्याच्यामुळे त्यांनी संघर्ष कालही केला, आजही करतील आणि उद्याही करतील.
राजीनाम्याची चर्चा ही विरोधकांकडून पेरण्यात आली असं वाटतं तुम्हाला? बातमी जी काही समोर आली ती.
मी तुम्हाला सांगू, ज्या गोष्टीत वास्तव नाही त्याच्यात कशाला वेळ घालवायचा. आपण प्रवीण दादा आहेत, आपल्याला ट्रॅफिक आहे, एवढे मोठे महागाई, आज सगळे काहीतरी हॉटेलियरचं मला पत्र आलंय, ते काय बंद आहेत का आज?
हा, आज बंद आहे.
त्यांचं काहीतरी झालंय.